टाक सालेला पाण्यात, <laughs> टाक टाक. चिंच झाली आहेत आमच्याकडं. गेल्या वर्षी ह्याच चिंचवरून बरेचसे चिंच काढून घेऊन गेलेलो. फायनली पोरं.
बाटल्या का घेते तिकडं?
नमस्कार मंडळी, kokani driver Dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मस्तपैकी नाश्ता वगैरे झालाय. गावचा नाश्ता म्हणजे काय असतो आपला, घावणे आणि चटणी. मस्तपैकी घावणे केलेले सकाळी मम्मीने. तर आता केळशीत पण जाऊन आलो, ती तिकडची काही व्हिडिओ केली नाही. मम्मीला आणायला गेलेलो बैठकीच्या इकडे. तर आता पोरं आलेत सगळी, प्लॅनिंग चालू आहे काहीतरी, असा काहीतरी प्लॅनिंग चालू आहे पोरांचा. कोण पोरं आहेत ते बघा इकडून. गावाला दोनच पोरं ही आणि तो एक तिकडे आहे आणि पियुष, हे तीन पोरं आहेत गावाला, चार पोरं. सकाळचं वातावरण बघा मस्त असा. कालपासून पाऊस नाही पडलाय, ऊन मस्त झालाय, एकदम मस्त वाटतं. इकडे झाडं लावलेली आहेत, आता ही नवीन झाडं लावली आहेत ही साईडची. तर चला पोरं बोलतायत जाऊया आपण कुठेतरी. पोरांची गाडी पण भरायची आहे, आज मुंबईला पण जायचं आहे, एका दिवसासाठी चाललेलो. आणि इकडे सगळं बघा वावर पडलाय. हे बँजो वगैरे घेऊन जायचं आज मुंबईला, बँजोचं सामान आहे. आणि इकडे पोरं काम करतायत, गाडी भरतायत, काम करतायत म्हणजे गाडी भरतायत.
बाटल्या का घेते तिकडं?
तर फायनली निघालोय आता. चला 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 चला, नुसता चलाच असतं आमच्याकडं, असा हेच नाही, नुसतं चलाच. नाही काल्या, नुसतं चलाच. हे चिंचवर चिंच झालेत का रे? तर इकडे आमचा झरा, रात्री इकडे खेकड्यांना नाही आलो. आमचे झरे आहेत मस्तपैकी असे धबधबे छोटे छोटे. इथं आम्ही पहिले लय मजा करायचो, कपडे धुवायला यायच्या सगळ्या पोरी आणि आम्ही पोहत असायचो इकडे. इकडे पूर्ण कातल होतं असं बघायला गेलात तर. चिंच झाली आहेत आमच्याकडं. गेल्या वर्षी ह्याच चिंचवरून बरेचसे चिंच काढून घेऊन गेलेलो. फायनली पोरांनी काढलं ना.
मला थोडी.
जा चढ, जा गोल्या, जा वर चढ, जा जा रे.
कोण मासा आहे? खवली आहे, खवली आहे तिथं. गल टाकलं नाही. आतडे आणायचे कोंबडीचे चांगली आहे. इथं तरी पण बघ गेलो ना इथं खेकडी पकडायला आम्ही. इकडे भेटले असते अजून नाही पियुष, पाच सात तरी भेटले असते आरामात. तर इकडे गोळ्या चढल्यावरती चिंचवर सावकाश चढ र. काय हा गटली यायला नको साली. हा <laughs> काय हलन वड ना, नेल्यावर तू वडायला जातोस. चांगली आहे ती. या काल्या तर नुसताच चालात, नुसताच चालात. माहिती आहे इकडं रस्ता तर आमचा तिथूनच झालाय. त्याच्यानंतर ही पाईपलाईन टाकलं ही पाण्याची.
खड्डा बघा कितला खड्डा आहे.
हा इथं पाण्याचा इथं आहे ना खूप मोठा खड्डा झालाय आणि त्याने बुजवलं पण नाही अजून, पाईपलाईन टाकले. पहिली आमची पाईपलाईन अशी आलेली अशी इकडून. कोण आहे कोण आहे हा कुठं कोण मोठा आहे की मग चिटकूर आहे की काय? लाल चिटकूर आहे ती. तर बघा इकडे हा रस्त्याची अवस्था झाली आमच्याकडे. इथं गावात जायला इथून आता ह्यानी फोडलेला ते आता रिक्षा जाईल बघा केवढी. तो बघा किती मोठा खड्डा झालाय बघा, एवढा मोठा खड्डा झाला इथं. पाईप केवढासा आहे तर चार इंचाचा पाईप, त्याच्यासाठी एवढा मोठा खोदून ठेवला इथे, रस्त्याची वाट लावला आणि तो बुजवला पण नाही इकडे. रोडचं हे बघा काय मस्त वाटतं इकडून. हा एक नंबर वाटतं ना असा पावसाळ्याचं वातावरण, पण ऊन आहे आता. कधी आलायस? अरे कधी आलायस तू?
मी सोमवारी
तू कधी आलाय?
जायला मला माहिती नाही मग तू आलायस तो. रात्री गेलेलो आम्ही.
आज खेकडे घेऊन आला.
किती आणली आहो? बरीच आणली आहो.
काय बोल
दादाच नाही आलाय.
नाही दादा
ती
मग तू आल
आलेला काल गेला रा संध्याकाळी.
फोन मग परवा लावत होतो, लागत नव्हता तुझा फोन.
मग आज जाणार. अरे
दादाच गेला
जायला मला माहिती नाही तू इकडे आहेस.
आज जाणार नाही,
हो मी आता जातो,
गेला दादा.
सोमवारी आले.
आम्ही जातो आता. दादा काल संध्याकाळी गेला साडेपाचला. मी मी आलो साडेपाचला आणि तो सहा वाजता गेला दादा.
कधी काल आलास तू?
हो
मी घरीच असतो, मी खाली कुठं जातच नाही.
मग खेकडे बनवले बनवले खेकडे.
हा नाही मुंबईला न्यायला किती पन्नास एक आणली हो?
हम्म.
मग काय नाही आहेत काय, दे दोन.
दोन आहेत तिथे, आहेत भेटतील.
कुठे जातो आता इकडे मासमार?
तो आता खाली झालं.
चल चल खडी केशरला
तेव्हा आखडी भेटलं.
चल तिच्या आईला, मी यायला मी कुठे जातच नाही, मी घरीच असतो.
चल रे. काय झालाय काय तुला?
काय
यायला काय वेळ झाले तेव्हा आलो मी.
कावी मग आमच्यासोबत फीस कावील बिवील जाल झाली आहे तुझी, बरोबर की नाही?
मी एक हप्ता मुंबई काय तुम्ही तिकडे होत होते पारखे बंगल्यावर.
हा कुठे?
वरती येणार आहेस नंतर, मग तेव्हा घेऊन ये
हो येईन नंतर.
पारखे बंगल्यावर गेली ना मी.
तुम्ही कधी आलो?
सकाळी.
हं.
ते मी तो
कपडे धुवायचे साबण आणलं.
हो, मम्मीने साबण दिले नाही. जुने दिवस आठवले आमचे, नाही जुने दिवस. आता याला खडीक्रेश्वर जातो ते ह्या साबणाने आंघोळ करणार. टाईट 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 नाही ह्याला काय आमचा दिवस आहेत बघा. घरात एक साबण होता, त्यामुळे मम्मी कपड्यांचा साबण दिलं नाही. आता त्याच्याने आंघोळ करायची. आज टाईट व्हायचं टाईट. हा ते जाऊन पुढे थांबलेत बघा. कुठे जवळ दिसतंय? ए तुम्हाला नियमच नाही चालेल ना. हट. मस्त पक्षी होते तिथं. ही आमची लॉकडाऊनची आहेत हा बॅचक्या बिचक्या. नाही लॉकडाऊन मध्ये लय फिरायचो बॅचक्या घेऊन आम्ही. आमच्याकडे बॅचकी बोलतात, काही ठिकाणी गलोल बोलतात, काही ठिकाणी अजून काहीतरी नाव असतील नाही. आणि आमच्या इकडून समुद्राचं दर्शन इकडून होतो मस्तपैकी.
इथून दाखव बाबा.
हा इथून दिसतोय बघा समुद्र. जास्त लांब नाही आमच्याकडून समुद्र, बाजूलाच. समुद्राचा आवाज पण येते. मस्त वातावरण झालंय आणि त्याच्यात पोहायची मजा काय अलगच येणार आहे आज. नाही नाही एक नंबर अशा उन्हातून पोहायला. स्विमिंग पूल तुमचा कमी पडेल. आणि इकडे आहे आपला खडकेश्वर.
तिथं तू प्यावला मग तिकडं प्यावला. दादा तू प्यावला नाहीस?
हो मग मी पण येणार आहे पोहायला. म्हणजे काय नको पोहू.
देव तुझ्याशिवाय मजा नाही येत.
हां माझ्याशिवाय मजा येत नाही. बरेच दिवसांनी पोहणार आहे ना. नाही तसं गेलेलो आता ह्याला आम्ही.
मी पण एकच वाटून टाकलं. मी पण एक
काय ह्या बॉटल कशाला घेतो इसू?
मासे पकडा आहे.
ह्यांच्यात बॉट हे भेटतात.
मग बाटले टाकता का हे झाले बाटल.
तर खडी क्रेशरवरती आलोय मस्त उन्हातून.
आता
किती वाजले? साडे साडे अकरा झालेत. अर्धा तास पोहूया मस्तपैकी. हा अर्धा तास पोहूया.
एक तास
हा बघा आमचा खडी क्रेशर. निखिल पण आलेला इथं आता माग. कोकणी निखिल येऊन गेला आता परवा, पहिल्यांदाच आलेला तो, पोहला नाही पण.
चल आपण तिकडं
आणि सतीश दादा पण आलेले सोबत सोबत.
ते काही भेटले
एवढा मोठा आमचा स्विमिंग पूल इकडचा गावचा स्विमिंग पूल.
मला ते सापू येतोय
ह्यांचा माशांचा चाललाय गोंगाट नाही,
साबण साबण.
यांचा मासा पकडायचा चाललाय गोंगाट.
दमलो मी. मी गेलो पहिला, पहिला गेला यश, नंतर मी जाऊन आलो. आता पियुष गेलाय आणि त्यांचा साल्याचं तिकडे मासं पकडायचं काम चालू आहे. हे बघा, ही मजा असते गावची. हा आता मोठ्या स्विमिंग पूल मध्ये पोहायची, त्या छोट्या स्विमिंग पूल मध्ये काय पोहणार तुम्ही? इकडे या इकडे, हा स्वर्ग आहे स्वर्ग. हा पेवायला मजा येत आहे त्यांना तिकडे बघा, मजा येते पेवायला. त्यांनी मला हसायला येतं आता. आता या साबण या साबणाने या साबणाने आंघोळ करायची आपल्याला. टाईट होला. हो. तर चला अंगाला लावूया आणि जाऊया परत आतमध्ये. पहिला भिजून येतो. हे सोनके तिकडे पोहतायत बघा <laughs> दोघं जण. हा कसा इकडून ह्या झाडाच्या इथून अशी लाईन आहे, इथून इथ अशी, इकडून याच्या इकडं खोल आहे याच्या इकडं, आणि ह्याच्या इकडं थोडा कमी आहे पाणी. म्हणून ते लहान पोरांना आम्ही तिकडेच ठेवतो कधी पण, जास्त इकडे पण आणत नाही इकडे इकडे पुढं. आणि पोहायला मजा येते इकडे बघायला गेलं तर, मजा म्हणजे लय मजा येते.
अजून इथं आला
हा. आणि पोराने मासावरून पकडून ठेवलं नाही तिथं बरंचसे
शाप घातलं तिकडे पाणी.
तिकडं ना, म्हैशी डुबाकतायत तिकडं ना, म्हैशी लय डुबाकतायत तिकडं. जा त्या झाडावर चढून उडी मार. <laughs> जा, जा. अरे जा रे जा.
टाकू काय?
हम्म, टाक जा. ही मजा आहे आमची, ही मजा कोकणातली. मस्तपैकी पोहून झालेला आहे आमचा. हं? आणि टाईट साहेबांनी <laughs> मेन म्हणजे अंघोळ झाले. यांचा अजून मन भरत नाही, यांचं अजून मन भरत नाही. अय चला अय कालू गोलू. <laughs> माझी झाली आंघोळ. होय आहे ती.
बोईट आहे.
हे बघा मासा पकडला नाही त्यांनी. किती आहेत रे एका ह्याच्यात? थांब सोड बघू. ह्याच्यात किती? पाच सात आहेत. ह्याच्यात पाच सात आहेत. त्याच्यात किती आहेत? ह्याच्यात त्याच्यात पण पाच सात आहेत.
लावड्या तुका अंबाने भोसड्या पाण्यात टाकला थोडं.
<laughs> टाक टाक पाण्यात टाक टाक सालेला पाण्यात. <laughs> आयर टाक टाक.
एक उलटा झाला मासाचा.
कुठं आहे कुठं आहे?
ओके.
उलटा झाला. गोला तू किती पकडलेस?
अरे मरले ते.
मरलं कसं मरलं तुझं? चला चप्पल माझ्या धुशील का रे? हे घे. हा तर बघा मस्तपैकी पोहून आलोय घरामध्ये आणि इकडे आता जेवायला बसायचं आहे. ओल्या कपड्यांवरतीच मस्तपैकी मेजवानी आहे आजची. आमच्याकडे उपवास बिपवास काय नाही का. खेकड्यांचा रस्सा आहे, मांदीला इथे खेकड्यांचा रस्सा मांदीला काल पण मांदीला खाल्ली. आणि घावणे. इकडे पप्पा, पप्पांचा उपवास तिकडे वेगळं बसलेत पप्पा आमचा नाही. आणि आम्ही इकडं मच्छी खाता. या जेवायला. मस्तपैकी जेवण वगैरे झालं आणि पोरं आता साली परत गेलेत. फॅक्टरीतली पण पोरं जेवायलाच तिकडे गेलेत आता. आणि एका दोन राहुल वगैरे इथून जेवून गेलेत. तर आता आदित्य पण येईल. दो दीड वाजलाय. मी पण जाणार होतो पण दीड वाजलाय आता. आदित्य दोन वाजताचा आदित्यला टाइम दिलाय, त्यामुळं मी नाही गेलो पोहायला परत. गावात जायचं होतं पण गावात आता आदित्य येईल, त्यामुळं ही सगळी पोरं गेली खाली. वरती पण गावात कोण नाही, गणी आहे आता. बघूया कसं काय फेरी मारायला हवी ती. काल आलेलो मारून संध्याकाळी, व्हिडिओ नाही केली कालची. पहिला आलो इथे अर्धा तास बसलो असेल काहीतरी आणि डायरेक्ट वरती गेलो गावामध्ये. आदित्य येईल नाहीतर मी गेलो असतो आता. तर आपली फॅक्टरी बघा. फिरत होतो तर बघा चिकूवर चिकू दिसले. चिकूवर चिकू झाले दोन वर्षात, दोन वर्षच झाली झाडाला. चांगले लागलेत पण आता केलटी किती ठेवतायत त्याच्यावरती आहे. बरेचसे लागले तसे. हे बघा इकडे मस्त मस्त झाला. गे या वर्षी या मे महिन्यात चांगले जाम वगैरे खाल्ले हो बरेचसे. आणि आता इथे ह्या जे सोनचाफ्यावर, हा सोनचाफा पावसात फुलतो, तो पण फुललाय वाटतं. सोनचाफ्यावरती पण फुलं मस्त झाली आहेत बघा. तो पण मस्त झाला सोनचाफा, ह्याच्यावरती पण बरेचसे झालेत फुलं. आता गणपतीत भेटतील मग. बरीचशी वरती फुले, बरीचशी. काकडी बिकडी काय नाही यंदा. अमे चिबूड कुठे झालेला ग? तुझी काकडीच ताग नाही. चिबूड कुठे झालेला इथं? चिबूड पण आता दिलेला कुठं? हा चिबूडचा आहे इथं. इथे कुठेतरी चिबूड झालेला वाटतं. तो आता खाल्ला आम्ही, मस्त मोठा झालेला. असं वातावरण गावचा काही अलगच वातावरण असतं मस्तपैकी. हा काय हा काय आहे? खत आहे, खत
खत म्हणजे
सेल कुणाकडून आणलेला?
हे माडाना घालाय आणलं ते ह्या झालं इथंच होता, एवढा होता इथं तरी पण झाकून ठेवलेला.
हा हा चिबूड इथं होता. मोठा झालेला चांगला, मोठा झालेला चांगला तो
हम्म तो
मस्त लागला तो.
गोड होता ना, गावठी तो गावठी.
हम्म हम्म इकडे चिबूड धरले दोन आहेत.
हम्म
आता केलटे ठेवतील की नाही काय माहिती नाही. हा एक इकडे झालाय, हा एक इथे झालाय.
संध्याकाळची एकदम येतात म्हणून पप्पा सात वाजता जातात तुम्ही.
त्यांना झाकून ठेव. काय ती ती ट्यूब वगैरे अशी टाकून ठेव, म्हणजे मोठा झाला की हे होईल त्यांना. हा तसंच टाकून ठेव, म्हणजे केलटी केलट्यांना समजायचं नाही असं असं झाकून ठेवावं लागतं तिकडं. आमच्याकडे केलटी माकड लय आहेत. हे फुलं वगैरे झालेत बघा काय मस्तपैकी. हा तसेच ठेव, म्हणजे ते इसकणार नाही त्याच्यावरती. फुलं पण मस्त झालेत का बघा आता मस्त काय वाटतंय. इकडे मोठे मोठे झाले चांगले माड, खूप मोठे झाले मस्त. केलीवर काय पसावले वाटते इथं. एक पिकलाय केला त्याच्यावरती, केलीवरती. पिक केलटी लय खातात ते बघा. केलट्याने सगळी खाल्लं नाहीत सगळी केली. या वर्षी लय केली, म्हणजे एवढी केली खाल्ली आम्ही ना हिसाबाच्या बाहेर. इथं पण काहीतरी आंबा हलत लावलेले आहे वाटतं. ऊस आहे तिथं. जाम पण ह्या वर्षी लय खाल्ले हो. इकडे काम चालू आहे, प्लास्टरिंग प्लास्टरिंग चालू आहे, प्लास्टर. इकडे सूरज परदुल्याचा कंपाऊंड.
इकडं प्लास्टर चालू आहे बघा, प्लास्टर. हा व्ह्यू मस्त वाटतं इथून, नदीच्या बाजूला इथं मस्त टेबल टाकायचे आहे, एक नंबर बसायचा. टेबल टाकायचे, एक नंबर बसायचा. असा नदीचा व्ह्यू आहे पर्याचा. परियो परियो इकडून इकडे रात्रीची डुकरं वगैरे येतात या साईडला. बघायला स्पॉट मस्त झाला असा. इकडे गवत बघा किती झालं इकडं. गेल्या वर्षी साफ केलेला, आता परत येतील वाटतं साफ करायला. या रात्री पर्याला गेलो नाही. चला इकडं, इकडे एवढ्याच भागात चार पाच खेकडी भेटतात. आणि इकडे आवलीचं झाड आता काय करायला लागणार आहे काय समजत नाही. ही सुपारी पण मोठी झाली, आता ह्याला लागल ती. हा आवलीचा झाड इकडेच आहे, तो हा झाड आहे तो जामचा. आता जाम वरती झालं तर इकडे काढू शकतो. ह्या वर्षी सगळं बुंद्यापासून लागलेलं जाम. मस्तपैकी हा फॅक्टरीचा पाठचा व्ह्यू. तर चला निघालोय मुंबईला. एक दिवसाचा प्रवास होता आमचा हा, एक दिवसाचा गाव. तर आता मुंबईला निघतोय. लाचची आठवण इकडची. आणि आता डायरेक्ट गणपत कधी येतोय काय माहिती नाही. गोविंदाला यायला भेटला तर, नाही तर व्हिडिओ येते. निघालो मुंबईला परत. केलशी आमच्या इथून दोन मिनिटात केलशी लागते. पाच किती दोन तीन मिनिटच ना. <laughs> केलशी दुपारी शांत असतं पूर्ण. दुपारच्या नंतर शांत काय असतात ती सं सकाळचीच ना. गणपती बघायला पण गेलो नाही. ते बघा खडीग्रेश्वर गेलेले हे सगळे परत डबल डबल अख्खा दिवसभर खडीग्रेश्वरच असतं आमच्याकडं. लय मजा येते हा, पण लय मजा येत. केलशीतला रोड इथले खराब झालाय. हा हा निघालो आम्ही. कबड्डी पट्टू रोहन उके आणि चिमन वडापाववाले. इकडे एक हॉटेल केलं नाही श्रेयस पवाराचा, सचिन पवार.